महाराष्ट्रातील नांदेडमध्ये घडलेली ही हृदय पिळवटून टाकणारी घटना सध्या सर्वत्र चर्चेत आहे. एक अपूर्ण प्रेम कहाणी. माझ्या आई-वडिलांना फाशी द्या असे म्हणत स्वतःच्या प्रियकराच्या मृतदेहासमोर प्रेमिकेने आपल्या कपाळावर सिंदूर लावला. नांदेडमध्ये प्रेमसंबंधाचा तीव्र विरोध करणाऱ्या मुलीच्या कुटुंबियांनी तिच्या प्रियकराची निर्घृण हत्या केली. हत्या झाल्यानंतर प्रेमिका थेट मृत प्रियकराच्या घरी गेली आणि अंत्यसंस्काराच्या आधीच त्याच्या शवाजवळ उभी राहून तिने कपाळावर सिंदूर भरला. या संपूर्ण घटनेने परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं आहे. विशेष म्हणजे मृत युवक आणि आरोपी दोघांचाही गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती समोर आली आहे. नांदेड शहरातील जुनागंज परिसरात राहणारे सक्षम आणि आचल हे दोघे एकमेकांवर मनापासून प्रेम करत होते. हे प्रेमसंबंध कळताच मुलगी आचलच्या कुटुंबियांनी याला तीव्र विरोध केला. या विरोधातूनच सक्षम ताटेची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. घटना कळताच प्रेमिका आचल मृत प्रियकर सक्षमच्या घरी पोहोचली आणि अंत्यसंस्काराच्या आधीच त्याच्या मृतदेहाजवळ बसून तिने कपाळावर सिंदूर लावला. गुरुवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास जुनागंज भागात ही भीषण घटना घडली. आचलच्या कुटुंबाला तिचे आणि सक्षमचे प्रेम पटत नव्हते. जेव्हा कळले की सक्षम परिसरात फिरताना दिसला आहे, तेव्हा आचलचे वडील गजानन मामिलवार यांनी आपल्या दोन मुलांसह आणि काही साथीदारांसोबत मिळून सक्षमवर हल्ला चढवला. पहिले त्याला गोळी मारली, नंतर मोठा दगड डोक्यावर आपटून त्याची निर्दयी हत्या केली. सक्षम ताटे आणि आचल मामिलवार यांचे प्रेम अतिशय गाढ होते. दोघांनी आयुष्याबद्दल अनेक स्वप्ने रंगवली होती, परंतु या दोघांच्या प्रेमाची माहिती आचलच्या घरी पोहोचली. मृत सक्षम हा मुलीच्या भावाचा मित्र होता आणि त्यामुळेच तो घरात ये जा करत असे. मुलीच्या भावाने सक्षमला बहिणीपासून दूर राहायला समजवण्याचा प्रयत्न केला, पण सक्षम आचलचा हात सोडायला तयार नव्हता. शेवटी मुलीचे वडील गजानन मामिलवार, भाऊ साहिल आणि हिमेश यांनी इतर साथीदारांसह त्याला मारहाण करून गोळी झाडली आणि दगडाने ठेचून हत्या केली. मृत युवक आणि आरोपी दोघेही गुन्हेगारी प्रवृत्तीचे असल्याचे पोलिसांनी सांगितले. मृत सक्षमची आई यांनी दिलेल्या तक्रारीनुसार इतवारा पोलीस ठाण्यात मुलीचे आई वडील, दोन भाऊ आणि एकूण आठ जणांविरुद्ध खून आणि अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी केवळ बारा तासात सर्व आरोपींना अटक केली. याबद्दल मुलीने सांगितले की माझ्या आई वडिलांना आणि भावांना फाशी द्या, असे आचलने पत्रकारांसमोर सांगितले. तिच्या म्हणण्यानुसार सक्षम आणि ती गेली तीन वर्षे प्रेमसंबंधात होते. परिवाराला हे न पडल्यानं सक्षम जेलमधून सुटल्यानंतर त्याची हत्या करण्याची योजना आखण्यात आली. तिला सतत धमक्या दिल्या जात होत्या. आचलचा गंभीर आरोप असा आहे की सक्षम वेगळ्या जातीतला असल्यामुळे माझ्या प्रेमाची हत्या करण्यात आली. सक्षमच्या खुन्यांना फाशी द्या आणि मला न्याय मिळू द्या, असेही तिने सांगितले. सक्षम आता नाही, पण मी आजही त्याला तितक्याच मनापासून प्रेम करते. मी त्याच्या घरातच राहणार. हे ऐकून परिसरातील लोक स्तब्ध झाले. संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी पोलिसांकडून करण्यात येत आहे.
सत्तावीस तारखेला सक्षम ताटे या अतिशय युवा एका मुलाची हत्या झाली आणि त्या सगळ्या आज जे त्या त्याची हत्या झाली त्याला आंतरजातीय मैत्रीची आणि एकमेकांशी असलेल्या बांधिलकीची खूप मोठी पार्श्वभूमी आहे. सक्षमची असलेली मैत्री तोडावी याच्यासाठी आचलवरती पुन्हा पुन्हा तिच्या कुटुंबाकडनं दडपडं आणली जात होती. हे आचलनी दोन व्हिडिओ रिलीज करून त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. सक्षम ती अठरा वर्षाची पूर्ण होण्याच्या आधी एकदा तक्रार करून त्याला पॉक्सोमध्ये अडकवलं होतं, पण त्याच्यातनं ती अठरा वर्षाची पूर्ण झाल्यावरती तो गुन्हा खोटा होता, माझ्यावर दडपण आणलं होतं, हेही तिने सांगितलेलं आहे. ज्या दिवशी सक्षमची हत्या झाली त्या दिवशी तिच्या त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करायला पुन्हा आचलला पोलीस स्टेशनमध्ये नेलं होतं आणि तिथे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तिने अत्यंत ठामपणाने सांगितलं की माझी कुठलीही तक्रार नाही आहे. आणि आचलच्या बयानानुसार पोलिसांनी तिच्या समोरच तिच्या भावाला सांगितलं की तू एवढ्या बाकीच्या सगळ्या प्रकरणं घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतो, त्याच्यापेक्षा त्याला म त्या मुलाला मार आणि मग पोलीस स्टेशनमध्ये ये. या सगळ्या गोष्टी आचलने तिच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. हे प्रकरण हे जात वर्चस्ववादातनं घडलेलं प्रकरण आहे, पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की असे प्रसंग जेव्हा घडतात तेव्हा कित्येक वेळेला त्या मुलाची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी प्रवृत्तीची होती याचा जास्ती बाऊ केला जातो आणि त्याचा त्याच्यामुळे घडलेल्या गुन्ह्याचं एक क्षुल्लकीकरण करणं याचा एक जो जाणीवपूर्वक पोलिसांकडनं प्रयत्न केला जातो तो होऊ नये आणि त्याच्यात सक्षमला न्याय मिळायला पाहिजे. आमची नांदेड पोलिसांकडनं अशी अपेक्षा आहे की याच्यापूर्वी अक्षय भालेरावच्या प्रकरणामध्ये जे घडलं ते आता घडणार नाही आणि अतिशय निपक्षपातीपणे पोलीस याची चौकशी करतील आणि अक्षयच्या कुटुंबाला जसा न्याय मिळाला नाही तसं न घडता सक्षमच्या कुटुंबाला त्याच्यामध्ये निश्चितपणे न्याय मिळेल. दुसरी माझी जाहीरपणे आता पोलिसांना एक अशी विनंती आहे की ते कुटुंब आत्ता प्रचंड दहशत खाली आहे. गुन्हेगार ज्याच्यावरती आरोप आहे तो अल्पवयीन असल्यामुळे तो लवकर सुटण्याची शक्यता खूप लोकांना वाटते, जे निर्भया प्रकरणामध्ये संपूर्ण भारताने त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे आणि पूर्ण कुटुंबाला आणि आचलच्या जीवालाही धोका आहे. त्यामुळे <clears throat> सक्षमचं कुटुंब आणि आचल सुक्ष यांना न्याय देणं आणि यांना संरक्षण देणं ही पोलिसांची त्याच्यामध्ये जबाबदारी आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असं जाहीर करते की सक्षमला न्याय मिळण्यासाठी आम्ही झगडत राहू, पण त्याच्याचबरोबर आचलच्या सगळ्या शिक्षणाची जबाबदारी ही वंचित बहुजन आघाडी उचलत आहे.